ठिकाणी विदर्भात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण पण काय झालं, काही काही भागामध्ये पाऊस पडलेला नाही. तर तुम्हाला सांगतो, विदर्भामध्ये चौदा तारखेपासून चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. उद्या दुपारनंतर तुमच्या विदर्भामध्ये चांगला खूप पाऊस पडणार आहे. चौदा जून पासून विदर्भात चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे चौदा जून ते अठरा जून त्या दरम्यान सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज विदर्भातल्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. विदर्भ त्याच्यानंतर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा म्हणजे सगळ्या विभागामध्ये म्हणजे आज तेरा जून पासून ते सतरा जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे. पण विदर्भात मात्र चौदा पासून मात्र चांगला पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आता जे विदर्भात जे पाऊस येणार आहे उद्याचा चौदा तारखेचा, त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त असणार आहे. माझी सगळ्या शेतकऱ्याला विनंती, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबत जाऊ नका. झाडावर सोळा टक्के विजा पडतात. विजा कडकडत असताना आपले पाळीव प्राणी जनावरे झाडाखाली बांधू नका, कारण की झाडावर खूप विजा पडतात. माझी सगळ्या कामगारांना विनंती आहे, जे शेतमजूर आहेत, तुम्ही विजा कडकडायला लागले की सरळ घरी जा, कोणत्या निवाऱ्याखाली जा, पण झाडाखाली थांबू नका, कारण की याच्यामध्ये विजाचं.